करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
पाच वर्ष लॉ आणि तीन वर्ष लॉ यांच्या वार्षिक फीमध्ये मोठी तफावत आहे. या संदर्भात शहाजी लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी शिवसेना युवा सेनेकडे तक्रार केली असता युवा सेनेच्या वतीनं आज शिवाजी विद्यापीठाचे रजिस्ट्रार व्ही एन शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. याविषयी अधिक बोलताना युवा सेना शहर प्रमुख ॲडव्होकेट मंदार पाटील म्हणाले,
तर आज आम्ही फाईव्ह इयर लॉ आणि थ्री इयर लॉ यामध्ये जी ट्युशन फीचं स्ट्रक्चर आहे यामध्ये एक तफावत आहे. फाईव्ह इयरची जी महाराष्ट्र शासनानं फी जी फा केलेली आहे, नियमित केलेली आहे, ती नऊ हजार आहे आणि विद्यापीठ प्रशासनानं जी फी ते स्ट्रक्चर दिलेलं आहे ते अठरा हजार रुपये फी पर प्रत्येक वर्षाला अशा पद्धतीची फी आहे. तर ही तफावत जर महाराष्ट्र शासनाला नऊ हजारमध्ये शिकवायला जर जमत असेल तर विद्यापीठ प्रशासनाला अठरा हजार कशासाठी लागतात? या संदर्भानं विद्यार्थ्यांच्या अनेक मागण्या होत्या की फी कमी झाली पाहिजे. या संदर्भानं रजिस्ट्रार साहेबांची आम्ही भेट घेतली आणि त्यांनी देखील या विषयामध्ये ते फी स्ट्रक्चर दाखवल्यानंतर त्यांना पण ती गोष्ट लक्षात आली की महाराष्ट्र शासनाची जर नऊ हजार फी असेल तर विद्यापीठाची देखील नऊ हजार फी असणे असली पाहिजे असं त्यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी देखील पॉझिटिव्ह आम्हाला सांगितलं की या संदर्भाने लवकरात लवकर फी कमिटीची मीटिंग लावून त्या संदर्भानं चर्चा करून यावरती पॉझिटिव्ह निर्णय घेतो अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आता आश्वासन दिले आणि ते लवकरात लवकर करतील ही आम्हाला एक आशा आणि अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होईल.
यावेळी नम्रता भोसले, कपिल पवार, विनायक मंडलिक, वल्लारी वाले यांच्यासह लॉ कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.